जीवनात पैशांपेक्षा वेळेला जास्त महत्त्व द्या. तुमच्या आयुष्यातील दोन सर्वात शक्तिशाली योद्धे म्हणजे संयम आणि वेळ. काही गोष्टी साध्य करण्यासाठी तुम्ही संयम बाळगला पाहिजे आणि वेळेला त्याचे काम करू दिले पाहिजे. या वेगवान जगात प्रत्येकजण त्वरित प्रसिद्धीच्या शोधात येण्यासाठी धडपडत असतो, परंतु यशस्वी होण्यासाठी तुम्ही स्वतःला थोडा वेळ दिला पाहिजे आणि प्रयत्न केले पाहिजेत. वेळेला तुमच्या वैयक्तिक व्यवहारांमध्ये रस नाही. तुम्ही काहीही केले तरी वेळ पुढे जाणे थांबणार नाही. म्हणून जर तुम्हाला तुमचा वेळ प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यात अडचण येत असेल आणि तुम्ही ते बदलू इच्छित असाल तर तुम्ही तुमच्या वेळेचे व्यवस्थापन करण्यावर जास्त भर द्या. भविष्य ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकासाठी तासाला 60 मिनिटे या वेगाने पोहोचते. मग ते कोणीही असू दे किंवा काहीही करत असू दे. वेळ फक्त प्रत्येकासाठी जातो. कोणीही ते वेगवान किंवा मंद करू शकत नाही आणि त्यावर कोणाचाही प्रभाव नसतो. वेळ ही एक प्रवाही स्थिती आहे ज्याचे अस्तित्व क्षणिक आहे. तुम्हाला फक्त ठरवायचे आहे की आपल्याला दिलेल्या वेळेचे काय करायचे. सर्व काही तुमच्या नियंत्रणाखाली नाही. तुमच्या वेळेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुम्हाला वेळेचे व्यवस्थापन कौशल्य शिकणे आवश्यक आहे. कोणत्याही कामाला जास्त उशीर करण्यापेक्षा ते काम वेळेत पूर्ण केलेले कधीही फायद्याचे असते. वेळ जो इतरांना बदलतो तो त्यांच्याबद्दलची आपली प्रतिमा बदलत नाही, पण त्यामुळे होणारा बदल सहज लक्षात येण्यासारखा नसतो. कधीकधी बदल आतून येतो. म्हणून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि तुमचा वेळ अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी वेळेचे योग्य पद्धतीने नियोजन करा. या जगात प्रत्येकाकडे मर्यादित वेळ आहे, म्हणून त्याची पर्वा न करता निष्काळजीपणे तुमचा वेळ वाया घालवू नका. तुम्ही तुमच्या वेळेत शक्य तितके कार्यक्षम आहात याची खात्री करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेला महत्त्व देणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेला महत्त्व देत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचे काहीही करू शकणार नाही. तुमच्या वेळेचे अधिक कौतुक करण्यास सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही स्वतःला महत्त्व द्या. वेळेचे चांगले व्यवस्थापन तुमच्या स्वतःच्या मूल्याची ओळख करून देते आणि वेळ हे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे शस्त्र आहे.
जे दररोज वेळेचे नियोजन करतात आणि त्या योजनेचे पालन करतात त्यांना सर्वात कठीण परिस्थितीतून मार्ग सापडतो. तुमची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे तुमची कमाई करण्याची क्षमता, परंतु तुमचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे तुमचा वेळ आहे. तुमच्याकडे वेळेचा अभाव नाही, तर वेळेचा दुरुपयोग ही समस्या आहे. प्रत्येकाकडे 24 तासांचा दिवस आहे. तुमची ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला दिशा हवी आहे. दिशाहीनतेमुळे तुम्ही गरज नसलेल्या गोष्टींवर किंवा तुमच्या जीवनात कोणतेही मूल्य नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया जाऊ शकतो. तुमच्या वेळेवर प्रभुत्व मिळवा. वेळ व्यवस्थापनावर जोरदार भर द्या. म्हणजे तुम्ही तुमचा वेळ प्रभावीपणे कसा घालवायचा हे पूर्णपणे समजून घेतल्यावर अचूक आणि साध्य करण्यायोग्य ध्येये सेट करू शकता. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ, प्रयत्न आणि सातत्य लागते. तुम्ही कसे वागता याचा तुमच्या भविष्यावर मोठा परिणाम होतो. तुमचा वेळ कुठेतरी गुंतवा, वेळेचे नियोजन करा आणि त्यावर कृती करा, म्हणजे भविष्यात तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. वेळ हे असे एकमेव भांडवल आहे जे प्रत्येकाकडे असते आणि ती एकमेव गोष्ट तो गमावू शकत नाही. प्रत्येकाकडे दररोज समान तास आणि मिनिटे असतात. श्रीमंत लोक जास्त तास खरेदी करू शकत नाही. कोणीही नवीन मिनिटे शोधू शकत नाही. तसेच तुम्ही दुसऱ्या दिवशी खर्च करण्यासाठी वेळ वाचवू शकत नाही. महानता प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काम करावे लागते आणि त्यासाठी पुरेसा वेळ लागतो. कोणतेही चांगले काम कोणत्याही प्रयत्नाशिवाय. तुमच्यापैकी प्रत्येकजण वेळेचा वेगवेगळ्या प्रकारे अनुभव घेतो. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे जी प्रत्येकजण खर्च करू शकतो. वेळ अमूल्य आहे, ती कुणासाठी थांबत नाही. वेळ हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. अयशस्वी लोकांचे जीवन जाणून घेतल्याने वेळेचे महत्त्व समजते. वेळेनुसार जे चालतात ती माणसेच त्यांच्या आयुष्यात यशस्वी होतात. आजचे काम उद्यावर ढकलणाऱ्या व्यक्ती कधीच यशस्वी होत नाही. वेळेचे महत्त्व त्यांनाच चांगले कळते जो दुसऱ्यांना त्याचे महत्त्व समजविण्यात आपला अनमोल वेळ वाया घालवत नाही. वेळेनुसार बदला, नाहीतर येणारी वेळ तुम्हाला बदलून टाकेल. जसे पैशाविना जीवन अपूर्ण राहते, तसेच वेळेअभावी कामे अपूर्ण राहतात. वेळेचा दुरुपयोग करून जीवन व्यर्थ करण्यापेक्षा त्याचा सदुपयोग करून तुमचे भविष्य उज्ज्वल बनवा.
जे आयुष्यात कृतीशिवाय वेळ वाया जाऊ देतात ते पश्चाताप करतात. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे की जी प्रत्येक व्यक्ती खर्च करू शकतो, म्हणून वेळ वाया घालवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा, तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.